नमस्कार आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज चॅनल वर नवीन असाल तर चॅनल ला सबस्क्राईब शेअर लाईक कमेंट करून महाराष्ट्र भरातील नवनवीन बातम्यांसाठी बेलआयकन दाबायला विसरू नका दा खूप खाली खाली म्हणजे आणि खाली आल्यानंतर आम्ही बाहेरच होतो ते असं वरती जायचं ते धावपट्टीच्या कडल असं ते क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्याबरोबर असं पलटी होऊन त्याचा मोठा स्फोट झाला मग आम्ही पाहिलेला आम्ही बाहेरच होतो तेव्हा हो म्हणजे आठ पंचे पाहुणे नवला ही घटना झालेली मग आम्ही खूप घाबरलेलं आमच्या घराच्या पाठी बाहेरच काम करत होतो त्यावेळेस विमान आलं आणि एकदा फेरी घेतली नंतर उतरायचं होतं पण ती वर असं चढलंच नाही त्या पटीवरती आणि ज्यावेळेस स्फोट झाला त्यावेळेस ती दोन बॉडी अशा साईडला पाडल्या तर त्या एक बॉडी अशी पूर्ण ही झाली होती आणि एका बोडीचा चेहरा दिसत नव्हता पूर्ण असं शरीर फुगलं होतं तुम्ही हा अपघात पाहिला का डोळ्यांनी हा डोळ्यांनी पाहिला आम्ही घराच्या पाठीमागच काम चाललं होतं नेमकं काय घडलं त्यावेळेस त्यावेळेस विमान गावाकूनच येत होता असं खूप अंतराव खाली होतं वरती नव्हतंच ती त्यांनी उतरायचा प्रयत्न केला पण ती दुसऱ्या फेरीला उतराय गेल्यानंतर ती असं ही झालं तिथं वरपट्टीवरती चढू शकलं नाही स्फोट खूप मोठा झाला खूप मोठा होता काय परिस्थिती झाली स्पोर्टा स्पोट झाल्यानंतर आम्ही इथून पळालो पाणी घेतलं पण ते आमची सुद्धा शक्यता नव्हती असंही करायची पाणी वाचण्याची आम्ही खूप गाभारलेलो त्यावेळेस दोन्ही साईडला दोन बॉड्या पाडल्या होत्या आणि ती पूर्ण एक बॉडी ना चेहरा तर काही दिसत नव्हता पण पूर्ण पांढरा पद माणूस आणि असं पूर्ण फुगलेली बॉडी होती दोन बॉड्या साईडला पडल्या बाकीच्या बॉड्या पूर्ण आत होत्या

আর কোন কথা নেই ক্যামেরা লাগা রাস্তা দিয়ে बहुत दुखित हो गई एक बहुत समंजस व्यक्तिमत्व मराठी मध्य मतो ना कि समझदार मानूस होता कुछ करने की छाती उनकी और मुझे जो याद है उनकी कि खेलों के लिए करते थे क्योंकि खो खो के लिए करती हूं, वो भी प्रमुख रिटर्न फिरून परत आलं आणि गावाकडे गेल तर गावाकडून आल्यानंतर ते खूप खाली खाली म्हणजे आलं आणि खाली आल्यानंतर आम्ही बाहेरच होतो ते असं वरती जायचं ते धावपट्टीच्या कडल असं ते क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्याबरोबर असं पलटी होऊन त्याचा असा मोठा स्फोट झाला मग आम्ही पाहिलेलं आम्ही बाहेरच होतो तेव्हा म्हणजे आठ पंचेच्या पाहुणे नवला ही घटना झालेली मग आम्ही खूप घाबरलेलं आमच्या घराच्या पाठीमागे त्याचे पाठ हे सगळे पडलेले होते आलेले मग आम्ही सगळे म्हणजे पट्टीवरती आहेत ना एरोप्लेन ची त्यांना फोन केलं त्यांना कळवलं ते नंतर आले पोलीस प्रत्यक्ष दर्शनची ही प्रतिक्रिया होती नेमका अपघात कसा घडला अपघाताची जी वेळ होती तेव्हा काय काय घडलं हे ही महिला सांगत होती पण आज अजित पवार यांचं अकाली निधन हे मना म्हणजे आम्ही एवढा मोठा जाझा की म्हणजे बादले नाही त्या पाण्याच्या पण आम्ही काहीच करू शकलो नाही तरी पण त्या दिल्या पण आम्हाला माहित नव्हतं आणि ही घटना खूप दुर्दैवी घडली असं नव्हतं हो व्हायला पाहिजे असं म्हणजे आम्हाला नव्हतं माहिती ते नंतर न गेले आणि ते गाडी आली नेलं त्यांनी मग दादांना आणि त्यात खूप पाच बोड्या होत्या त्यातली दोन साईडला पडल्या खालून नेल्या आणि तीन बोड्या आतमध्ये गुंतलेल्या मग त्यांनी ते काढून आतल्या नंतर पट्टीवरून नेल्या अशा टोटल पाच होत्या त्यातून ते खूप मोठा जाळ झाला आणि ते चांगलं जाळ अर्धा पाऊ अर्धा तास तरी चाललेला होता खूप दुःखद घटना घडलेल्या विमानाचा जेव्हा अपघात झाला अजित पवार यांच्या विमानाचा जेव्हा अपघात झाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शन सांगितलेला हा थरार पहिल्यांदा विमान वरून गेलं त्यानंतर गावातून खालून विमान येत होतं नंतर विमान फिरलं आणि खाली जमिनीला लागलं आणि त्याच वेळी स्फोट झाला आणि आज स्फोट झाल्यानंतर त्यांच्या घरापर्यंत विमानाचे तुकडे पडले त्यांना अचानक धक्का बसल्यासारखं झालं कारण विमान जागेवर फिरलं आणि लगेच स्फोट झाला असं महिला प्रत्यक्ष दर्शी ने संगित है आप भी काफी जुड़ाव रहा उनका आपका शरद पवार हाँ नहीं ऐसा है कि शरद पवार वहाँ परिचय कराते थे दिल्ली में तो बोलते ये मेरी बहना है बहन है मित्र अजीत पवार मेरे पड़ोस में ही रहते थे शरद पवार जी।, जी उनसे भी मेरा संपर्क अच्छा रहा सुप्रिया सुले जी तो पार्लियामेंट में थी ही एक परिवार के रूप में ये अच्छे लोग हैं। बाकी राजनीति में जो भी कुछ हर एक का अपना अलग अलग स्थान था आप जाने वाले मैं पर... ये मानती हूँ ये अजीत पवार जी एक व्यक्ति मत मुझे ऐसा लगता था जब मैं यहाँ बैठे बैठे अभी तो दूर से ही सब देख रही हूँ तो एक सामंजस्य बिठाने की कोशिश जो वो करते थे चाहे परिवार में हो चाहे राजनीति में वो सराहनीय है आप जाएंगे शोक प्रकट करने आप जा, जाएंगे नहीं रे अब मैं कहाँ जाऊंगी मैं नहीं जाती जाता मगर हाँ दुख होता है श्रद्धा सिर्फ नवाज मनी तेन लकेला होता ये रूपलेन के वर की मौसी अन्य काय पायले होतो त्यावेळेस विमान आलं आणि एकदा फेरी घेतली नंतर उतरायचं होतं पण ती वर असं चढलंच नाही त्या पटीवरती आणि ज्यावेळेस स्फोट झाला का त्यावेळेस ती तुम्ही हा अपघात पाहिला का डोळ्यांनी डोळ्यांनी पाहिला आम्ही घराच्या पाठीमागच काम चाललं होतं नेमकं काय घडलं त्यावेळेस त्यावेळेस विमान गावाकडूनच येत होता असं खूप अंतराव खाली होत वरती नव्हतंच ती त्यांनी उतरायचा प्रयत्न केला पण ती दुसऱ्या फेरीला उतरायला गेल्यानंतर ती असं जाग्याच हे झालं तिथं वरपट्टीवरती चढू शकलं नाही स्पोट खूप मोठा झाला खूप मोठा होता काय परिस्थिती स्फोट झाल्यानंतर आम्ही इथून पळालो पाणी घेतलं पण ती आमची सुद्धा शक्यता नव्हती असं हे करायची पाणी वाचण्याची आम्ही खूप घाबरली आलो त्यावेळेस दोन्ही साईडला दोन बोड्या पाडल्या होत्या आणि ती पूर्ण एक बॉडी ना चेहरा तर काही दिसत नव्हता पण पूर्ण पांढरा शिपत माणूस आणि असे पूर्ण फुगलेली बॉडी होती दोन बोड्या साईडला पडल्या बाकीच्या बोड्या पूर्ण आत होत्या आणि खूप मोठा जाळ होता तिथं आम्ही ले गाभारले आलो आणि मग आम्ही लाटो

मग आम्ही सगळे म्हणजे पट्टीवरती माणसं आहेत ना वे एरोप्लेनची त्यांना फोन केलं त्यांना कळवलं ते नंतर आले पोलीस हे आले मग ते अग्निशामक आला आणि ते खूप मोठा घाल म्हणजे जा झालेला पंधरा मिनटं असा विजत नव्हता ते सगळे आले असे म्हणजे उभा राहिलेले मग नंतर विजवला आणि ते पोलीस आल्यानंतर आमच्या घरी आले म्हणले पाणी द्या मग आम्ही म्हणजे आम्ही एवढा मोठा जा झाला की म्हणजे बादले नाही त्या पाण्याच्या पण आम्ही काहीच करू शकलो नाही तरी पण त्या दिल्या आणि साईडला एक बॉडी पड ती पाहिली पण म्हणजे ते आम्हाला माहित नव्हतं कोणाची आहे पण ती नंतर कळलं की अशी दादांची बॉडी होती आणि ते फक्त वरचं मुंडकं असं ते साईडला गेलेलं आणि खालची बॉडी होती ते पूर्ण फुगलेली आणि असे त्यांचे म्हणजे हातपाय असे मोठे झालेले सगळं ते पाहिलेलं नंतर त्यांनी मग आम्हाला कापड ही मग आम्ही कापड ब्लँकेट ही नवीन नेली आणि मग त्यांना असं म्हणजे ते गुंडाळलं त्यांच्या हातात ते ऑच ही काहीतरी होतं त्यानंतर ते माणसांनी ओळखलं की हे दादात आहेत पण आम्हाला माहित नव्हतं आणि ही घटना खूप दुर्दैवी घडली असं नव्हतं व्हायला पाहिजे असं म्हणजे आम्हाला नव्हतं माहिती ते नंतर न गेले आणि ते गाडी आली नेलं त्यांनी मग दादांना आणि त्यात खूप पाच बोड्या होत्या त्यातली दोन साईडला पडल्या खालून नेल्या आणि तीन बोड्या आतमध्ये गुंतलेल्या मग त्यांनी ते काढून आतल्या नंतर पट्टीवरून नेल्या असे टोटल पाच होत्या त्यातून ते खूप मोठा जाळा होता आणि ते चांगलं जाळ अर्धा पाऊ अर्धा तास तरी चाललेला होता खूप दुःखद घटना घडलेल्या पात्रा निर्बिड सत्य अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज धन्यवाद